माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीकडून कोणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता मागील अनेक दिवसांपासून होती. अनेक नावे चर्चेत येत होती. अखेर भाजपने solapur लोकसभेसाठी माळशिरसचे विद्यमान आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता सोलापुरातून दोन विद्यमान युवा आमदारांमध्ये लढत होणार असून solapur लोकसभा मतदारसंघामधून काँग्रेसकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र मागील काही दिवसांपासून भारतीय जनता पार्टीकडून अनेक नेत्यांची नावे समोर येत होती. विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार विजयकुमार देशमुख, अमर साबळे, शरद बनसोडे, मिलिंद कांबळे, लक्ष्मणराव ढोबळे, दिलीप कांबळे यांची नावे चर्चेत होती. मात्र भाजपच्या आमदारांमध्ये कोणत्याही एका नावावर एकमत होत नव्हते. अखेर पक्ष नेतृत्वाने आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली. आमदार प्रणिती शिंदे व आमदार राम सातपुते या दोन युवा आमदारांमध्ये solapur लोकसभेसाठी आता लढत होणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.